अचानक वाढणाऱ्या बीपीवर घरच्या घरी हे 6 उपाय नक्कीच करून बघा. त्यातील पहिला उपाय आहे मूग डाळीचं सूप. हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी मूग डाळीचं सूप उत्तम ऑप्शन आहे. हे सूप बनवण्यासाठी सीताफळ, जिरं आणि एक चिमूटभर हळद एकत्र करा आणि मूग डाळ ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी अत्यंत उपायकारक आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे मधपाणी. मधपाणी ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी मिठाचं पाणी फायदेशीर ठरतं. एका कपात गरम पाणी घेऊन त्यात 1 चमचा मध आणि 5 ते 10 थेंब ॲपल सायडर व्हिनेगर घाला आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होऊन हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यास मदत होते. हा एक अत्यंत फायदेशीर उपाय आहे. घरच्या घरी तुम्ही नक्कीच करून बघू शकता. त्यानंतर आहे संत्रा रस आणि नारळाचं पाणी. संत्र्याचा रस आणि नारळाचं पाणी. जर ब्लड प्रेशर नेहमीच हाय होत असेल तर एका ग्लास संत्र्याचा रस आणि नारळाचं पाणी मिसळून प्या आणि दिवसातून कमीत कमी 2 ते 3 वेळा अर्धा अर्धा कप ते पाणी प्या. याने नक्कीच हाय ब्लड प्रेशरवर तुम्हाला आराम मिळू शकतो. चौथा अत्यंत उपायकारक म्हणजे काकडी. काकडीत पाण्याचे प्रमाण सर्वात जास्त असते. काकडीचा रायता हा निरोगी आरोग्यासह रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास देखील फायदेशीर ठरू शकते. म्हणून रोजच्या जेवणात काकडीचा वापर तुम्ही जरूर करा. नंतर आहे कलिंगड. कलिंगड डॉक्टरांनी सांगितले की कलिंगडावर एक चिमूटभर वेलची आणि एक चिमूट धने पावडर घालून खाल्ल्याने तुम्हाला आराम मिळू शकतो. हे अत्यंत उपायकारक आहे. यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यास छान मदत होते. नंतर आहे पीच फळ. आडूचं फळ देखील त्याला असं म्हणतात. आडूचं फळ. 1 कप ताज्या पीचच्या रसात 1 चमचा धने आणि चिमूटभर वेलची पावडर घातल्यास रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. हा देखील उपाय अत्यंत उपायकारक आहे. दिवसभरात 2 ते 3 वेळा या फळाचा रस प्या.